दरम्यान कुणाल कामरानं माफी मागण्यास ठाम नकार दिल्यावर सत्ताधारी आणि विरोधक आता त्यावरून आमने सामने आले. कुणाल कामराचा माज उतरवणार असल्याचा इशारा sanjay gaikwad यांनी दिला, तर कायद्यानुसार कारवाई होणार असल्याचं uday samant यांनी म्हटलंय. तर कुणाल कामरानं माफी मागण्याची गरज नसल्याचं ambadas danve म्हणतात.
कुणाल कामराने जी मुजोरी काल दाखवली की मी माफी मागणार नाही, मला वाटते जास्त मास त्याला चढलेला आहे. ही मस्ती कुणाच्या भरोश्यावर आहे, कोण त्याच्या पाठीशी आहे, त्याचा माज आमचे सैनिक उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि कायदेशीर कारवाईच्यावर त्याचा विश्वास नाही की निष्पक्ष होणार नाही, तर कारवाई त्यांनी जे काही केलेलं आहे हा मोठा गुन्हाच आहे आणि पोलीस त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार आहेत.
त्याच्याबद्दल ॲक्शनला आलेली ती रिॲक्शन होती, परंतु त्याचं ना शिंदे साहेबांनी समर्थन केलं ना आम्ही कोणी समर्थन केलेलं आहे. गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर ती केस कोर्टामध्ये चालली आणि सन्माननीय कोर्टाच्या आदेशानुसार जे काय होईल ते आम्ही करायला तयार आहोत.
कुणाल कामरांची भूमिका कोणतीही चुकीची नाही. आम्ही तिचं समर्थन केलं आहे, पुन्हा समर्थन करतो. त्यांनी माफी मागण्याची गरज नाही. या देशामध्ये लोकशाही आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे. ठाण्यात काय रिक्षा काय एकच आहे का? ठाण्यात दाढीवाला एकच आहे का? ठाण्यात चष्मा एकच आहे का? अनेक लोक आहे, कोणी असू शकतं.
टीका सहन करण्याची शक्ती सत्ताधाऱ्यामध्ये असली पाहिजे. टीका सहन करा, टीकेला सामोरं जा. तुम्ही काही इथे महापुरुष म्हणून आणि देव म्हणून काम करत नाही, माणूस म्हणून काम करताय. ज्यावेळेस चुका होतात किंवा काही गोष्टी घडतात त्यावेळेस टीका सहन करण्याची तयारी सत्ताधाऱ्यांनी ठेवावी.